मुंबई - आग्रा महामार्गावरील दबाशी फाट्यावर झालेल्या बस आणि ट्रकच्या अपघातानंतर महामार्ग प्रशासनाला जाग आली आहे. दबाशी येथील सरपंच तसेच ग्रामस्थांनी अनेक वेळा महामार्ग प्रशासनाला निवेदन तक्रारी केल्या होत्या की या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे. मात्र या अपघातानंतर महामार्ग प्रशासनानं गतिरोधक टाकण्यात आलं आहे. या झालेल्या अपघातात शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथील कुमारी नुपूर माळी या दहा वर्षीय मुलीचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झालाय. तर तिच्यासोबत नर्मदा सुरेश माळी वयवर्ष एकोणपन्नास, सुरेश मनसाराम माळी वयवर्ष पंचावन्न, अरुणा राजेंद्र माळी वयवर्ष बेचाळीस असं पाटण येथील प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. तर एकूण बावीस प्रवासी या अपघातात जखमी झाले असून बाकी जखमींची नावं अद्याप कळू शकली नाहीयेत. यातील काही गंभीर असून त्यांना धुळे जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. प्रशासनानं मृताच्या कुटुंबियांना मदत करावी अशी मागणी देखील करण्यात येते आहे.
मी विकास दिलीप पाटील, दबाशी येथील सरपंच. अ, मागील अनेक अ, वर्षापासून आम्ही समस्त ग्रामस्थ दबाशी व अ, नागरिकांकडनं टोल नाका आणि एन एस हायवेला अ, न- गतिरोधक संदर्भात आम्ही वेळोवेळी अर्ज पाठपुरावा केला, पण अ, कुठल्याही प्रकारे दखल घेतली गेली नाही. आज अ, सकाळी आठ वाजेला भीषण अपघात झाला. त्या अपघातीनंतर अ, आम्ही सर्व गावातील अ, ग- गावकऱ्यांनी रास्ता रोको केला आणि तात्काळ गतिरोधक बसवण्यासंदर्भात आम्ही मागणी केली आणि अ, लगेच ऍक्सिडेंट झाल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि आता तात्काळ अ, गतिरोधकचं काम चालू झालेलं आहे.